श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या शॉपचा लुक दाखवणार आहे, कारण ह्या आधी देखील मी दाखवलेला होता, पण आता मी पूर्ण चेंज केलेला आहे. पूर्ण शॉपमध्ये पूर्ण चेंजिंग केलेलं आहे. जे काउंटर होतं इथं ती जागा बदललेली आहे, त्यामुळे शॉपमध्ये खूप खुली जागा झालेली आहे. पहिला काय होत होतं, खूप अडचण होत होती हे काउंटर असं मध्ये असल्यामुळे. तर ज्यांनी ज्यांनी तो पहिला व्हिडिओ शॉपचा माझा पाहिला आहे त्यांना माहिती असेल की कशा पद्धतीचं काउंटर होतं. तर आता ती जागा बदललेली आहे, त्यामुळे खूप जागा मोकळी झालेली आहे शॉपमध्ये. मी कटिंग देखील खाली बसूनच करते, कारण अजून मी कटिंगसाठी टेबल घेतलेला नाही, कारण ती जागा अपुरी वाटत होती. पण आता हे काउंटर हलवल्यामुळे जागा मोकळी झालेली आहे. तर आता मी टेबल करून घेणार आहे. कटिंगसाठी टेबल हा लागणारच आहे. तुम्हाला मी शॉप दाखवते, तर बघा कसं वाटते तुम्हाला आणि मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. तर हे पहा, इथे आहे दरवाजा आणि इथून असं आत आल्यानंतर ह्या फरशीपासून इथपर्यंत पूर्ण या दोन फरशीवरती असा काउंटर होता. ह्या साईडला फक्त येण्या जाण्यासाठी जागा होती. तर हे काउंटर पाहू शकता तुम्ही, किती मोठं काउंटर आहे हे पहा. दरवाजाजवळ साईडला हे आता लावलेलं आहे, त्यामुळे पूर्ण जागा आपली मोकळी झालेली आहे. आणि ह्या काउंटरला पाच ते सहा ड्रॉवर आहेत. तर त्या ड्रॉवरमध्ये मी हुक्क, बटन, मशीनसाठी लागणाऱ्या सुया वगैरे, ब्लाऊजसाठी लागणारे पॅच वगैरे, लटकन, खूप सामान असं त्यामध्ये देखील ठेवलेलं आहे. तर काउंटर हा इथपर्यंत असल्यामुळे यायला जायलाच फक्त आतल्या साईडला वाट होती. तर आता भरपूर जागा आपली मोकळी झालेली आहे. ते मशीन वगैरे दुसऱ्यासुद्धा आपण मशीन लावू शकतो किंवा ह्या मशीनला देखील अडचण होणार नाही. तर ती देखील मशीन आपण पुढं घेऊ शकतो शिवण्यासाठी, अगदी व्यवस्थित बसण्यासाठी. तर खूप अडचण होत होती, आता खूपच रिकामी जागा झालेली आहे. तर हे आहेत फॉल साडीला लावण्यासाठी आणि विकण्यासाठी सुद्धा, खरेदीसाठी सुद्धा मी लेस फॉल वगैरे ठेवलेले आहेत. तर ह्या कप्प्यामध्ये पहा ब्लाऊज पीस आहेत, ही कॉटनची आहेत आणि खालच्या साईडला डिझायनर आहेत. तीन कप्पे हे ब्लाऊज पीसाचे आहेत आणि तिथून वरती हे सगळ्या लेस आहेत आपल्या वेगवेगळ्या कलरच्या, वेगवेगळ्या डिझाईनच्या. प्रत्येक डिझाईनमध्ये सगळे कलर आहेत. तर त्या त्या कप्प्यात मी त्या त्या डिझाईनची लेस ठेवलेली आहे. सगळे कलर, फक्त डिझाईन वेगळी. तर ही डिझाईन पहा, ह्याचे सर्व कलर ह्या कप्प्यामध्ये आहेत आणि ही डिझाईन पाहू शकता किती छान आहे. तर ह्याचेसुद्धा सर्व कलर एका ह्याच्यामध्ये मी ठेवलेले आहेत. तर असे सर्व प्रकारे व्यवस्थित ठेवलेलं आहे. नंतर लेस खरेदी करायला आलं तर पटदिशीन आपल्याला देता येईल. तर वरच्या साईडला देखील पाहू शकता बऱ्याच लेस आहेत, लेस आहेत, पायपिंग आहे. तर इथे पाहू शकता ह्या पायपावरती मी ज्या आपल्या तयार साड्या आहेत त्या ठेवते. तर काल बऱ्याच जणांनी साड्या आमच्या इकडे रेणुका सौंदत्तीला सगळेजण जातात, त्यामुळे बऱ्याच साड्या आता इथल्या संपलेल्या आहेत. तर ह्या साड्या ज्या मशीनवरती सात ते आठ साड्या आहेत, ह्या फॉल लावायच्या आहेत.
ही एक आहे साडी, ह्या फॉल लावायच्या आहेत. आणि काल पाच सहा साड्या होत्या त्या जी माझ्याकडे लेडीज येते तिने हातशिलाईसाठी घरी नेलेले आहेत. ती माझी मैत्रिणीच आहे, त्यामुळे आम्ही कामगार वगैरे असं काहीही म्हणत नाही, तर एकमेकीला आम्ही नाव घेऊनच बोलवतो. तर हे पहा, तर इथे देखील एक आहे लेडीज, ती देखील आमची मैत्रिणीच आहे. तर ती दोन तीन दिवस आली नाही, त्यामुळे तिच्या मशीनवरती असा सगळा पसारा झालेला आहे. तर हे आहे माझं मशीन, इथे मी बसते. आणि इथे पहा, हे अस्तर ठेवलेलं आहे विकण्यासाठी आणि आपल्याला आपल्या उपयोगासाठी सुद्धा. इथे आहे प्रेस. तर इथे मी आता काल जाताना जे कटिंग करून ठेवलेलं होतं ते इथे तसंच ठेवून गेलेले होते. तर आता हे कटिंग शिवायला घ्यायचं, मग इथली जागा देखील मोकळी होते, त्यावेळी इथे मी ड्रेस किंवा ब्लाऊज तयार झाल्यानंतर त्याला प्रेस करते. आणि हे आहे आपलं ओव्हरलॉकचं मशीन. तर ओव्हरलॉक हे आपल्या ब्लाऊजला असतंच असतं, प्रत्येक ब्लाऊजला आपल्या ओव्हरलॉक असतं. तर हे काही पॅच देखील आहेत विकायला ठेवलेलं आहेत. आणि इथे देखील मी काही लेस ठेवलेले आहे, जेणेकरून बाहेरून येण्या जाणाऱ्यांना त्या लेस वगैरे दिसाव्यात की इथे काय काय विकायला ठेवलं आहे म्हणून. तर त्या थोड्या लेस मी इथे जे पॅकेटमध्ये आहेत ते इकडे ठेवलेलं आहेत. तर अशा पद्धतीने आपलं शॉप आहे. तर तुम्हाला कसं वाटलं, ह्यामध्ये आणखीन काही चेंजिंग करावं का हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.